नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, 15 तारखेपासून 21 तारखेपर्यंत महाराष्ट्रात जोरदार काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा, बऱ्याच ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता पुढील 15 तारखेपासून 21 तारखेपर्यंत आहे. कारण की एक सिस्टम बंगालच्या उपसागरात बनणार आहे, तर दुसरीकडे इकडे अरबी समुद्रातून केरळपासून तर मुंबईपर्यंत मोठी टपलाईन पावसाची बनणार आहे. जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोकणात आणि सह्याद्री पर्वतरांगांना जवळपास 14 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होईल. मुसळधार पावसाला सुरुवात या कोकण किनारपट्टीवर होणार आहे. त्यामुळे अरबी समुद्रही ॲक्टिव्ह होतोय आणि इकडे बंगालचा उपसागरही ॲक्टिव्ह होतोय आणि दोन्ही समुद्राचा कमी दाब हा महाराष्ट्राच्या दिशेने येत असल्यामुळे 13, 14, 15, 16 तारखेला पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होईल. तर मराठवाडा 15 तारीख, त्यानंतर 18, 19, 20, 21 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्र, जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातच जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. आता सध्याच्या कंडिशनला पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचा जोर जास्त आहे, तर पुढील काळात 15 तारखेपासून मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वतरांगा या भागांना जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस 15 तारखेपासून 21 तारखेपर्यंत होण्याची शक्यता आहे. सध्याच्या कंडिशनला काल हा पिकांना जीवदान देणारा पाऊस बऱ्याच भागांना झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरला जवळपास 50 ते 55, जवळपास काही ठिकाणी 60% भागांना हा कव्हरिंग झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरची जवळपास 60% कव्हरिंग झालेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, या पुढील 2 दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगरला जवळपास सर्वदूर पाऊस पडेल, पण पावसाचा जोर हा कमीच असणार आहे. काही ठिकाणी मुळवणी, काही ठिकाणी पेंडवणी, काही ठिकाणी चांदणभरी, यापेक्षा मोठा पाऊस सध्याच्या कंडिशनला नाही. तुरळक ठिकाणी वावणी स्वरूपाचा होऊ शकतो. नद्यांना नाल्यांना पाणी येणारा पाऊस हा 15 तारखेपर्यंत नाही. 13, 14ला मध्यम स्वरूपाचा असेल, पण 15पासून पावसाचा जोर हा छत्रपती संभाजीनगरला वाढणार आहे, उत्तर महाराष्ट्राला वाढणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यातही जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या खतांचे डोस 13 तारखेपर्यंत कमी राहू द्या. 12, 13, 14 या कालखंडात आपण खतांचे डोसेस द्या, म्हणजे 15 तारखेपासून पावसाचा जोर वाढेल आणि आपल्या खतांचा उपयोग हा आपल्या पिकांसाठी होईल. सध्याच्या कंडिशनला पाऊस कमी असल्यामुळे सध्या खतांचे डोसेस कमी राहू द्या किंवा टाकणं टाळावे. जिथं चांगला पाऊस झाला त्यांनी खतांचे डोसेस दिले तरी चालेल. धन्यवाद.